आज आपण तूळ राशीचे पुरुष कसे असतात हे पाहणार आहोत. समान न्याय करणारे आणि व्यापारी लोकांची राशी म्हणून तूळ राशी ओळखली जाते. ही राशीचक्रातील सातवी राशी आहे. या राशीचा स्वामी शुक्र असून निसर्ग कुंडलीत ही राशी सातव्या स्थानात येते. तराजू हा तूळ राशीचे प्रतीक आहे. तो समतोल दर्शक मानला जातो, न्यायाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे समतोलपणा राखणे, सर्वांना समान न्याय देणे, सत्याचा पुरस्कार करणं हे गुण या राशीच्या मूळ स्वभावातच असतात. सोबतच व्यापारी वृत्तीही या लोकांमध्ये असते. तूळ राशीचे जातक हे रंगाने गोरे, मध्यम बांध्याचे व चेहऱ्याने सुंदर असतात. ते सदैव प्रसन्न चित्त राहून हसतमुख चेहऱ्याने आपले लक्ष वेधून घेतात. तूळ रास ही पुरुष तत्वाची चर रास आहे. वायुतत्वाची असल्यामुळे प्रचंड बुद्धिमत्ता यांच्यात असते. सोबतच हे परिपक्व देखील असतात, कारण वायुतत्वाची असलेल्या मिथुन राशीत थोडा बालिशपणा पाहायला मिळतो. मात्र तूळ रास ही अनुभव प्राप्त करून तारुण्यात आलेली परिपक्व रास मानली जाते. तिचा राशीस्वामी शुक्र हा ग्रह आहे. राशीचे प्रतीक तराजू आहे. त्यानुसार समतोलपणा राखणं, योग्य ते संतुलन बनवून ठेवणं, असलेल्या परिस्थितीमधून मार्ग काढणे हे तूळ राशीच्या पुरुषांचे मुख्यतः गुण सांगता येतील. मेष, कर्क, तुळ आणि मकर या चार चरराशी आहेत. मात्र या प्रत्येक राशीच्या चरत्वाचा गुण वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होतो. तूळ राशीच्या पुरुषांचं अजून एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे समतोलपणा राखणं होय. प्रत्येक नात्यामध्ये, व्यवहारामध्ये एक प्रकारचा समतोल राखतात. न्यायाने वागण्याची त्यांची एक भूमिका असते. म्हणूनच शनी महाराजांसारखे वैराग्याचे कारक ग्रह शुक्राच्या या तूळ राशीत उच्चीचे होतात. तूळ राशीचा हा समतोलपणा शनी महाराजांना आवडतो. त्यांची न्यायाची भूमिकाही त्यांना आवडते. तूळ ही पुरुष रास आणि राशीस्वामी शुक्र मात्र स्त्री तत्वाचा ग्रह आहे. अर्थात एकीकडे पुरुषांचे गुणधर्म म्हणजे कर्तृत्व त्यांच्यात असतंच, प्रश्न सोडवण्याचे सामर्थ्य यांच्यामध्ये आहेच, आणि दुसरीकडे स्त्रियांचे गुणधर्म म्हणजे मायाळूपणा, प्रेमळपणा, आपुलकी, एकमेकांची काळजी घेणं यांसारखे गुणधर्म देखील तूळ पुरुषांमध्ये आढळून येतात. थोडक्यात तूळ राशीचे पुरुष हे वागायला समतोल असतात. बोलणं मुद्देसूद असतं, राहणीमान उच्च प्रतीचं असतं, पोशाखही अत्यंत उत्तम आणि अभिरुचीपूर्ण असतो. मग परिस्थिती चांगली असेल तर ब्रँडेड कपडे असतील आणि परिस्थिती चांगली नसेल तर कपडे साधे देखील असू शकतात. मात्र त्या कपड्यांमध्ये एक उच्च प्रतीची निवड असते, रंगसंगती आकर्षक असते. म्हणजे चार व्यक्तींमध्ये सर्वात उठून दिसणं हे तूळ पुरुषाचे एक वैशिष्ट्य आपण म्हणू शकतो.
करिअरच्या बाबतीत सांगायचे झाल्यास तूळ राशीचे पुरुष अनेक क्षेत्रांमध्ये उत्तम करिअर करतात, त्यात ते यशस्वी देखील होतात. विशेषतः सौंदर्याशी संबंधित क्षेत्रे, अलंकार, गारमेंट्स हे त्यांच्या हातखंड्यांचे विषय आहेत. या क्षेत्रामध्ये ते खूप मोठे यश प्राप्त करतात. तूळ जातकांचा भाग्योदय साधारणपणे वयाच्या 30व्या किंवा 32व्या वर्षी होतो, कारण तूळ राशीचे भाग्येश म्हणजे बुध ग्रह. ते ग्रहांचे राजकुमार म्हणून ओळखले जातात, म्हणजे ते कुमार आहेत, मात्र त्यांची फळं देण्याची वय 30 किंवा 32 असतात. त्यामुळे तूळ पुरुषांचा भाग्योदय 32व्या वर्षी किंवा 30व्या वर्षी होतो. या पुरुषांचा विवाह लवकर होतो, म्हणजेच तूळ पुरुषांचा विवाह 24व्या किंवा 26व्या वर्षी देखील झालेला दिसून येतो. मात्र कधी कधी पत्रिकेत राशीस्वामी शुक्र दूषित असेल तर परिस्थिती थोडी बिघडते, म्हणजे विवाहाला थोडा विलंब होऊ शकतो. तूळ पुरुष हे अनेक बाबतीत कर्तृत्ववान असतात. त्यांच्या धनस्थानात वृश्चिक रास येते, जी जलतत्वाची असून मंगळ ग्रह तिचा राशीस्वामी आहे. म्हणजे हे लोक जेवढे परिश्रम करतील तेवढे धन त्यांना प्राप्त होतं. लाभस्थानात रवीची सिंह रास येते. रवी हा दाता म्हणजे देणारा आहे. 12 राशींपैकी ही एकमेव रास आहे की जिच्या लाभस्थानात रवीची रास येते. त्यामुळे या जातकांना भरभरून पैसा मिळतो. जीवनात ते यशस्वी होतातच. त्यांनी जे शिक्षण घेतलेले असेल त्यातून त्यांना पैसा मिळतो. गुंतवणुकीतून लाभ होतो. तूळ राशीचे पुरुष अनेक वेळा शेअर मार्केटमध्येही यशस्वी होताना दिसून येतात. चररास असली तरी निर्णय मात्र विचारपूर्वक घेतात. समोरच्या व्यक्तीला ते पूर्णपणे ओळखतात. या सर्व गुणधर्मांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा कुठेतरी शुक्र, बुध आणि शनी या ग्रहांची स्थिती या पत्रिकेला उत्तम असणं गरजेचं असतं. त्यानुसार तूळ जातकांचा सगळ्यात मोठा दोष म्हणजे अतिरिक्त खर्च करणं होय. यांच्या भाग्यात आणि व्ययात अशा दोन्ही ठिकाणी बुधाची रास येते, त्यामुळे हे लोक अतिरिक्त खर्च करतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते जेवढा खर्च करतात तेवढं त्यांचं भाग्य देखील समृद्ध होतं. उत्पन्नाचे मार्ग देखील खुले होतात. म्हणजे खूप खर्च करूनही यांच्याजवळ पैसे हे असतातच. हे देखील एक वेगळं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. कुठेतरी खर्च करताना मात्र काळजी घेणं गरजेचं आहे. कधी कधी मनुष्य उत्साहाच्या भरात आपल्या क्षमतेपेक्षा मोठी खरेदी करून टाकतो, नंतर त्याची विक्री करायची म्हटल्यास त्यातून लाभ होत नाही. विवाहाच्या बाबतीत सांगायचे झाल्यास तूळ राशीच्या पुरुषांनी मीन महिलांशी कधीही विवाह करू नये. म्हणजे तूळ आणि मीन या जोडीचा आपसात विवाह होऊ नये, कारण तूळ ही चर रास आहे आणि मीन ही द्विस्वभावी रास आहे. तूळ राशीचा स्वामी म्हणजे राक्षसांचे गुरु शुक्राचार्य आणि मीन राशीचे स्वामी गुरु महाराज म्हणजे देवगुरु बृहस्पती होय. हे दोघे गुरु आहेत, त्यामुळे दोघेही आपापल्या स्थानी श्रेष्ठ आहेत.
तरी देखील देवांचे गुरु आणि राक्षसांचे गुरु असा एक मोठा फरक असल्यामुळे यांच्यामध्ये नैसर्गिक शत्रुत्व असतं. म्हणून तूळ पुरुषांनी शक्यतो मीन महिलांशी विवाह करू नये. रोजच्या दैनंदिन आयुष्यात त्याद्वारे अनेक प्रश्न निर्माण होतात. एकमेकांना ते योग्य प्रकारे समजून घेऊ शकत नाहीत. माणसाला एकच आयुष्य मिळालेलं असतं, त्यामुळे ते उत्तमपणे जगण्याचा प्रत्येकाचाच अधिकार असतो. म्हणून तूळ जातकांनी या बाबतीत सजग राहायला हवे. जोडीदार म्हणून यांना कुंभ महिला अत्यंत उत्तम ठरतात. त्या खालोखाल मिथुन आणि तुळ राशींच्या महिलांशी त्यांनी विवाह केला तरी त्यांचे सांसारिक जीवन उत्तम असतं. आपणही तूळ राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये तूळ राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.